हो देवा काळजी माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा Chota pudhari घनश्याम रोडे. Chota pudhari या बिग बॉस फेम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कालची घटना बघितली असेल, प्रथम तर तुम्ही बॅनरवरूनच बघितलं असेल की आजचा आपला बॅनर काय पद्धतीचा आहे. बरोबर आहे, अगदी बरोबर तुम्ही बॅनर वाचलेला आहे की व्हिडिओ काढणाऱ्याला लाज वाटली पाहिजे. मित्रांनो, काल यवतमाळमधील घटना घडली की मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी माल नेलेला असताना अचानक अवकाळी पाऊस झाला आणि अवकाळी पाऊस झाल्यानंतर जे शेतकऱ्याच्या भुईमुगाच्या शेंगा असतील, विविध पिकं होते, त्यात वाहून जात होते आणि वाहून जात असताना एका शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय की तो त्याला अडवत होता, शेंगा अशा वाहत असताना अडवत होता, पोत्याने अडवत होता. तुम्ही आधी नीट व्हिडिओ पहा. अडवत असताना बाकीचे व्हिडिओ काढतायत पण त्याला कोणीही मदत करत नाही आणि त्याने कष्टाने पिकवलेलं सोनं अक्षरशः वरून मेघराज्य पडत होता आणि त्याच्या डोळ्यातून पाणी पडत होतं आणि त्या पाण्यात शेंगा वाहून जात होत्या आणि बाकीचे लोक शेतकरी नसल्यागत नुसते बघत व्हिडिओ काढत होते आणि ते व्हायरल करत होते. थोड्याफार लाजा वाटल्या पाहिजे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यात दुसरीकडे मीडियावरती न्यूज चाललेली आहे की वानखेडे स्टेडियमला शरद पवारांचं नाव दिलंय, रोहित शर्मांचं नाव दिलंय. एकीकडे क्रिकेट प्रेमींसाठी आनंदाची बातमी, हा नाव दिलंय त्याच्यात काही दुमत नाही, पण एकीकडे गोष्ट अशी आहे की आज शेतकऱ्याचं सोनं शेतकऱ्यासमोर वाहून जातंय पाण्यात आणि सरकार तरी त्याच्याकडे लक्ष देत नाही. मग मला एक सांगा, न्याय तुम्ही करा की स्टेडियम महत्वाचं आहे का सरकार महत्वाचं आहे? आज उद्या स्टेडियमला नाव दिलं तर ठीकच आहे ना, स्टेडियमलाही नाव द्या. स्टेडियमला शरदचंद्रजी पवार साहेब ज्येष्ठ नेते, त्यांचंही नाव दिलं पाहिजे. आणि क्रिकेटचा बादशाह वाघ रोहित शर्मा साहेब आहेत, त्याच्यावर आपण काही टीका करत नाही, पण एका अर्थाने अख्ख्या जगाला पोचणारा शेतकरी राजा जर आज हातबल होतोय, त्याच्या शेंगा जर वाहत असतील तर त्याला आर्थिक मदत सरकारने करणं गरजेचं आहे ना. बरं, हा अवकाळी पाऊस आहे, हा कोणी सांगून नाही येणारा पाऊस आहे. बरं, हा पाऊस किती प्रमाणात पडतोय हे नाही सांगता येणार. तर एक मला काल दुर्दैव वाटलं की सगळे लोक त्याच्याकडे बघून फक्त व्हिडिओ काढतायत, पण असा एकही बहादर, एकही शेतकरी पुढं आला नाही किंवा अडवायचा प्रयत्न केला नाही किंवा त्याला मदत केली नाही. तो तरुण अक्षरशः असा शेंगा हाताने अडवतोय, पोत्याने अडवतोय आणि त्याच्या समोर पाण्याच्या लाटेमध्ये जातोय. मग मला एक सांगायचंय, वानखेडे स्टेडियम जेवढं सुरक्षित आहे तेवढं शेतकऱ्यांचं मार्केट सुरक्षित आहे का? हा माझा आज मुख्यमंत्र्यांना सवाल आहे. माझा कृषी मंत्र्यांना सवाल आहे की त्या शेतकऱ्याला तुम्ही मदत देणार आहात का नाही? आज त्याचं सोनं पिकवलेलं सोनं अक्षरशः वाहून गेलंय. चार महिना मेहनत केली, चार महिना त्याने जमीन कसली, मेहनत केली, अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास असा निसर्गाने हिरवून घेतलाय. सरकारने जर त्याला मदत नाही केली तर शेतकरी आत्महत्या करेल का नाही, हा सवाल आहे. आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशात जर असं होत असेल तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट आहे का नाही? माझा सरकारला सवाल आहे. कृषी मंत्र्यांना सवाल करण्यापेक्षा एक विनंती करतो, त्या शेतकऱ्याला, यवतमाळ जिल्ह्यातील त्या तरुणाला, होतकरूला त्याच्या डोळ्यातले अश्रू पहा आणि त्याला मदत नव्हे तर त्याचं जेवढं नुकसान झालंय तेवढी भरपाई नुकसान कृषी मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे, लवकरात लवकर नाही. आणि विशेष म्हणजे लवकरात लवकर नाही म्हणजे मी काय म्हणतोय, नुसती कागदपत्रे नव्हे तर लवकरात लवकर त्याच्या हातात द्या, ही माझी तुम्हाला विनंती आहे. सरकार मायबाप, तुम्ही जर शेतकऱ्याकडे बघितलं, कृषीप्रधान देश जर टिकवायचा असेल तर आधी शेतकरी तर जगवा, मग कृषीप्रधान देश टिकेल. नाहीतर शेतकरी जर असा हताश होऊन गेला ना, काल आपण व्हिडिओ बघितला तर अक्षरशः जेवण सुद्धा गेलं नाही, डोळ्यात अश्रू येत होते ते व्हिडिओ बघूनच. असा हात अडवत होता, प्रत्येकाला भीक मागत होता. कशाची? पैशाची नव्हता मागत, कशाची भीक नव्हता मागत, कोणीतरी मदत करा आणि माझं सोनं वाचवा, माझं सोनं वाचवा, ही भीक मागत होता, भीक. कारण चार महिने या तळ हाताने त्याने कष्ट केले आणि ते कष्ट त्याच्या समोर माती मोल होत होतं, माती मोल. पण कोणी मदत केली नाही. लाज वाटली पाहिजे, माणुसकीला काही माप फासणारी घटना आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. पण यवतमाळमधील त्या शेतकऱ्यांना जी जे नुकसान झाले त्या त्या शेतकऱ्यांचे भरपाई सरकारने त्यांना करून दिली पाहिजे. आणि दुसरी म्हणजे माझ्या शेतकरी राजांना विनंती करतोय, बाबा हो, ह्यो अवकाळी पाऊस आहे आणि यंदा जास्त पाऊस होणार आहे, काय अंदाज असेल, प्रत्येकाने काळजी घ्या आपापल्या पिकांची. कांदा असेल, पुन्हा मार्केटला येणारे माल असतील जे आपण राखून ठेवलेले आहेत, तर त्याचे सुद्धा सोयाबीन असेल, या विविध ज्या गोष्टी असतात. पावसाळा झाल्याच्या नंतर बाजार वाढतील. आता सध्या कांदा जास्त साठवून ठेवलेला आहे लोकांनी. तर माझी विनंती शेतकऱ्यांना की आपण आपल्या पिकाची, आपण आपल्या घरदाराची सर्वांची काळजी घ्या आणि निसर्गाची साथ, निसर्गाशी दोन हात करा, खचू नका, संकटावर मात करा, लढा, आत्महत्येचा विचार आणू नका. जरी काय झालं तरी आपण परत निसर्गाच्या, सरकारच्या मानगुटावर पाय देऊन उभा राहूया, हेच ध्यानात ठेवायचं आहे. जय जवान, जय किसान. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पटला तर लाईक करा, आवडला तर शेअर करा आणि सबस्क्राईब शेतकरी पुत्रासाठी जरूर करा.